येताना मला एअरपोर्टला पत्रकार मित्रांशी बोलता आलं नाही. ते म्हणत होते की याच्या संदर्भामध्ये बोला, पूरजन्य परिस्थितीच्या संदर्भात. वास्तविक त्याच्याबद्दल मी पुढच्या मेळाव्याच्या मध्ये मला जे काही बोलायचं ते बोलीन, पण आता एवढंच सांगतो, आजच्याच कॅबिनेटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळांनी याबद्दलच्या क्लिअर सूचना सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्या वेगवेगळ्या विभागाला, ज्याचा ज्याचा अशा प्रकारचं नैसर्गिक संकट आल्यानंतर ज्या ज्या डिपार्टमेंटच्या वरती जबाबदारी असती त्या सर्वांना तशा प्रकारच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि पालकमंत्र्यांना पण सांगितलेले की प्रत्येकाने या दोन दिवसात आपापल्या जिल्ह्यांचा आढावा घ्या आणि त्याच्यातून अजून काही त्याच्यात मदत केली गेली पाहिजे याबद्दलचा अहवाल द्या आणि पंचनामे पण ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करा. एक तर चांगली पिकं आली होती, परंतु पावसामुळे काही काही ठिकाणी जमिनी वाहून गेल्यात, खरडून गेल्यात, पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचा खूप मोठा फटका माझ्या शेतकऱ्यांना बसतोय. त्याच्यातनं पुन्हा माझा शेतकरी उभा राहिला पाहिजे. संपूर्ण Mahayuti चं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, त्याबद्दलची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि एकंदरीतच अनेक निवेदनं मला तिथपासून इथपर्यंत आलेली आहे, त्या निवेदनाचा ज्यांच्याकडं त्याचा पाठपुरावा करण्याची गरज आहे, ज्यांना आदेश देण्याची गरज आहे, तशा प्रकारचे आदेश माझ्याकडनं आणि माझ्या सहकाऱ्यांच्याकडनं दिले जातील याबद्दलची ग्वाही आपल्याला देतो. एक चांगल्या प्रकारचे जागा ही या कार्यालयाच्या निमित्तानं उपलब्ध करून दिली त्याबद्दल आमचे डॉक्टर गफ्फार कादरी साहेबांचं आणि सगळ्याच त्यांच्या सहकारी मित्रांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या मना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.